Shree Swami Samarth. Swamivichar या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचे जीवन फुलून जावो, आपल्या जीवनात आनंदी आनंद राहावा हीच गणपतीच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. तर गणपती बाप्पाची अंगारकी चतुर्थीची कथा आज आपण ऐकणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जराही स्किप करू नका. आणि कथा आवडली तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, तर कथा ही अशी आहे. शिप्रा नदीच्या काठी असणाऱ्या अवंती नगरीमध्ये भारद्वाज मुनी राहत होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून तपोबल मिळवले होते. ते श्री गणेशाचे निस्सीम भक्त होते. ते आश्रमात येणाऱ्या मुलांना गणेशाची आराधना शिकवत असत. श्री गणेश विघ्नहर्ता असून कार्यसिद्धीस नेणारा, विद्या देणारा गणाधिपती आहे असे सांगत. भारद्वाज मुनींना मुलबाळ नव्हते. एके दिवशी भारद्वाज मुनी शिप्रा नदीत स्नान करून नदीकाठावर ध्यानधारणा करत होते. त्यावेळी नारद मुनी तेथे आले. नारदांनी त्यांना ध्यानातून बाहेर काढले आणि म्हणाले, मुनिवर, ध्यानधारणेत व्यत्यय आणला त्याबद्दल क्षमा असावी. समोर पहा, तुमच्यासमोर एक तान्हुलं बाळ आहे. श्री गणेशाची कृपा समजा. ते त्यानं तुम्हाला प्रसाद म्हणून दिला आहे, त्याचा स्वीकार करा. भारद्वाज मुनींना आश्चर्य वाटले. त्यांनी त्या बाळाला मांडीवर घेतले. बाळ वर्णाने लालसर होते. ते इतका वेळ भूमीवरच होते. हा लाल वर्णाचा जणू अंगारच. भरद्वाज म्हणाले, या बाळाचे नाव अंगारक. मला तो भूमीनं दिला म्हणून याला भीम म्हणेन. भारद्वाज मुनींनी त्या बाळाला आपल्या आश्रमात नेले. मोठ्या प्रेमाने त्याला वाढवू लागले. बालपणापासूनच त्याला वेदविद्येचे ज्ञान शिकू लागले. अंगारक श्री गणेशाची आराधना करू लागला. भारद्वाज मुनी आनंदले. एके दिवशी अंगारक आश्रमातून निघून गेला. त्याने नर्मदेची परिक्रमा केली. नर्मदा काठी निवांत जागा पाहून त्याने गणेशाची कठोर आराधना केली. संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी अंगारक गणपतीच्या ध्यानात मग्न असताना त्याची कठोर आराधना सफल झाली. गणेश प्रगट झाले. ते म्हणाले, अंगारका, तुझे कल्याण असो. तुझी आराधना मला पोचली. तुला काय हवं ते माग. मला धन नको, मान नको, कीर्ती नको. मला तुमच्या रूपात विलीन करा, मुक्त करा. बाळाची मागणी ऐकून गणेश प्रसन्न झाले. तथास्तु म्हणाले. अंगारका, तू भूमिपुत्र मंगळ आहेस. आज मंगळवार आहे आणि संकष्टी चतुर्थीही आहे. ही माझी आवडती तिथी आहे.
आज तू माझ्यात एकरूप झाला आहेस. यापुढे मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थी सर्व भाविक अंगारकी चतुर्थी म्हणतील, त्याने तुझे स्मरण राहील. तू माझ्यात एकरूप झाल्याने मलाही भाविक मंगलमूर्ती म्हणतील. जे भाविक अंगारकी चतुर्थीचे व्रत करतील त्यांना 21 संकष्टी चतुर्थी केल्याचे फळ मिळेल. आणि तेव्हापासून खरे म्हणजे ही अंगारकी चतुर्थीची व्रतकथा सुरू झाली. बाळ अंगारक गणेश रूपात एकरूप झाला. पुढे सर्वजण अंगारकी चतुर्थीचे व्रत करू लागले. त्यांना श्री गणेशाची कृपा लाभली. तर अशी ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी आशा करते आणि अशाच नवनवीन कथा, माहिती, विचार ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.